खरं महाराष्ट्र केसरी मैदान काय असतं ते आज आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, एकाच गटामध्ये टॉप 3 नंदी आलेत. काटाकीर लढत होणार का? तो गट कोणता? तर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये मथुर, लखन आणि चिमण्या असे तिन्ही नंदी आलेत. म्हणजेच काय तर गट क्रमांक 9मध्ये मथुर VS लखन VS चिमण्या अशी काटाकीर लढत होईल का? तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, याच मैदानात सर्वच नंद्यांचे 2-3 अशा चिठ्ठी आहेत, त्यामुळे शक्यता कमी आहे की अशी काटाकीर लढत गटाला पाहताना दिसेल. सेमीला तर होतीलच काटाकीर लढती, पण गटाला होईल का हा एक मोठा प्रश्न आहे. बघूया. आणि जर लढत झाली मथुर VS लखन VS चिमण्या अशी लढत झाली तर कोण बाजी मारेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आजच्या या मैदानासाठी या तिन्ही नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. गट क्रमांक 9 चिमण्या VS लखन VS मथुर, कोण बाजी मारेल कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.